नामुमकिन. औरंगजेब एकदम किंचाळला. त्याचा एक हेर लगबगीनं आत आला होता. हेरानं आणलेली बातमी ऐकल्यावर औरंगजेब न राहून एकदम ओरडला. पण लगेचच त्याने स्वतःला सावरले आणि हेराला विचारले, किसने खबर दे दी? हुजूर, मैंने खुद ही उसको तख्त नसीन होते हुए देख कर आया हूं. नहीं, मोहम्मद अकबर ऐसा नहीं कर सकता. कहीं ये खबर मुअज्जम की तरफ से आई नहीं ना? जी नहीं हुजूर, मोहम्मद अकबर तख्तनसीन हो गए. औरंगजेब विचारात पडला. त्याच्याविरुद्ध त्याच्याच लाडक्या मुलाने बंडाचे झेंडे फडकावले होते. औरंगजेब जिवंत असताना स्वतःला राज्याभिषेक करून मुहम्मद अकबराने औरंगजेबाविरुद्ध बंड केले होते. हा राजपुत्र तरुण होता, औरंगजेबाचा लाडका होता. तो असे काही करेल असे औरंगजेबाच्या स्वप्नात सुद्धा आले नव्हते. खरे तर मुअज्जम हा बंड करेल असे त्याला मनातून वाटत होते. अकबराने बंड केल्याची खबर मुअज्जमला कळली होती, परंतु आपण ही बातमी बापाला दिली तर बाप त्या बातमीवर मुळीच विश्वास ठेवणार नाही याची शहजाद्याला खात्री होती. म्हणून त्याने औरंगजेबाला काही कळवले नव्हते. औरंगजेबाचा मुक्काम अजमेरला होता. राठोडचा शूरवीर दुर्गादास याने औरंगजेबाच्या कैदेत असलेल्या मारवाडच्या युवराजाला मोठ्या हिकमतीने पळून सुरक्षित ठिकाणी नेले होते. त्याचा पाठलाग करीत औरंगजेब चिडून मारवाडात घुसला होता. औरंगजेब विचारात पडला. त्याचा मुक्काम आनासागर या तलावाकाठी होता. दिवस पावसाचे होते. त्याच्याजवळ त्याचे खास सैनिक कमी होते, बाजार बुणगेच जास्ती होते. तो मोठ्या विचारात पडला. काही वेळानंतर त्याने त्याचा खास लेखनिक काबिल खान याला बोलावणे पाठवले. तो आल्यावर औरंगजेबाने सांगितले, काबिल खान, एक खत लिखना है. जी हुजूर. मोहम्मद अकबराला एक पत्र लिही. त्यात म्हण की तुझ्याबद्दल मला लोकांनी खोटे वृत्तांत पाठवले आहेत. तू मला प्राणांहूनही प्रिय आहेस. दुष्ट माणसांनी तू माझ्याविरुद्ध बंड केले आहेस असे मला खोटेच कळवले आहे. हे खरे असेल तर बंडाचे कारण काय? तू माझा लाडका मुलगा आहेस. तू माझ्याविरुद्ध बंड करावे हे योग्य नाही. तुम्हा मुलांच्या वैभवासाठी मी मोठी मोहीम हातात घेतली आहे. यावेळी तू बंड करून साम्राज्यात गोंधळ माजवावा हे काही बरे नाही. तू यावेळी शांत राहा. आपली राण्याविरुद्धची मोहीम पार पडू दे. माझे तुझ्यावर किती प्रेम आहे याचे तुला योग्य वेळी प्रत्यंतर येईल. पत्र घेऊन एक खास अहदी तातडीने रवाना झाला. पत्र फक्त अकबराच्याच हातात देण्यास औरंगजेबाने आवर्जून सांगितले होते. अहदी अकबराच्या तळावर पोहोचताच त्याला तात्काळ अकबरासमोर उभे करण्यात आले. शहजादा गुरमीत होता. बादशाला पकडून त्याचे काम तमाम करण्याचे विचार त्याच्या मनात घोळत होते. तो म्हणाला, क्या कहते हमारे अब्बाजान? अकबराने मोठ्या गर्वाने विचारले. त्याला उत्तर देताना त्या अहदीची बोबडीच वळाली.
नहीं हुजूर, मैं क्या कहूँ उस बारे में, बस खत लाया हूँ. अब मैं मुगल सल्तनत का बादशाह हूँ. मैं हिंदुस्तान का बादशाह हूँ. अब मैं अब्बाजान को कैद करूँगा. अकबर काहीच बरळत होता, पण त्याने पत्र वाचून आपल्या खुशनविसाला बोलावले आणि एक पत्र लिहिण्यास सांगितले. पत्र घेऊन अहदी परत औरंगजेबाकडे दौडत निघाला. येता क्षणीच औरंगजेबाच्या हातात त्याने अकबराचे पत्र दिले. अकबराने लिहिले होते, मी बंड पुकारले ही गोष्ट खरी आहे. आपणाशी लढण्यासाठीच मी त्या दुर्मळ व डोंगराळ भागातून बाहेर पडून तिकडे येत आहे. माझ्या बंडाचे कारण आपण विचाराल तर त्याला उत्तर हे की आपल्या शिकवणीचे हे फळ आहे. आपण आपल्या बापाविरुद्ध बंड केले नव्हते काय? तुमच्या जुलमी कृत्यांनी साम्राज्यात सर्वांना तुमच्याबद्दल चीड उत्पन्न झाली आहे. विशेषतः आपल्या पूर्वजांनी हिंदुस्थानातील विविध जमातींना जे हक्क आणि अधिकार दिले होते ते आपण काढून टाकीत आहात, याचा सर्वांना उबग आला होता. म्हणून आपण युद्धात सज्ज व्हा. मी आपल्याशी लढण्यास येत आहे. औरंगजेबाच्या फौजेत अकबराच्या बंडाची बातमी पसरली आणि एकच गोंधळ उडाला. औरंगजेबाकडे फौज कमी होती. कुमक येण्यास वेळ लागणार होता. औरंगजेब सावध झाला. तो म्हणाला, हमीदुद्दीन खान, हुजूर, हमारी फौज कितनी है? सिर्फ लड़ने वाले प्यादे बताओ. जी कुछ 5000 जहापना. शहजादे के पास कितनी फौज है? कुछ 30,000. दुर्गादास और राठौड़ की फौज शामिल है उसमें. देखो हमीदुद्दीन, हमारे लोगों को बुलावा भेज दो. अगले 10 दिन में देवराई में आने के लिए बोल दो. शहजादा मुअज्जम, शहजादा आजम, शहाबुद्दीन खान फौजबंद होकर जल्द जल्द मैदानी जंग में पहुंच के हमारी फौज में शामिल हो जाए. जी हुजूर, लेकिन दुश्मन की फौज नज़दीक है. 2 या 3 दिनों में देवराई पहुंच जाएगी. अपनी कुमक आने से पहले ही जंग मुकर्रर हो जाएगा. हाँ, पता है मुझे. अकबर की फौज में चुस्ती कौन है? शायद देवीलाल जोशी होगा. सुनो, एक खास आदमी को देवीलाल के यहाँ भेजो. पैगाम मैं बताऊंगा. औरंगजेबाचा पैगाम घेऊन एक दूत अकबराच्या छावणीकडे रवाना झाला. त्या दूताने अकबराच्या छावणीतल्या देवीलाल जुस्त्याला एकटे गाठले. औरंगजेबाची मोहर दाखवली, एक थैली दिली आणि काम पत्ते करून दूत माघारी निघाला. अकबराच्या छावणीत आनंदी आनंद होता. त्यांचा लाडका शहजादा आता हिंदुस्थानचा बादशाह झाला होता. बापाचे नाव जुगारून दिले होते. आता औरंगजेबाची लढाई जिंकली की सगळ्यांना बढती मिळणार होती. कोणाची मनसब वाढणार होती, कोणाचा पगार वाढणार होता, कोणावर शहजादा अकबराची म्हणजेच बादशाची मर्जी वाढणार होती. अकबराच्या फौजेतील लोक स्वप्ने रंगवीत होते. आता फक्त कुचाचीच इशारत बाकी होती.
शहजादा अकबराने प्रयाणाच्या मुहूर्तासाठी ज्योतिषाला पाचारण केले. देवीलाल लगबगीने पुढे झाला. सुनो ज्योतिषी, ऐसा मुहूर्त निकालो कि जंग में हमारी आसमानी फतह हो जाए. जी हुजूर, ऐसा ही शुभ समय निकालता हूँ. देवीलालने मग जुने कागद काढले, कसली तरी कुंडली मांडली, काहीतरी आकडेमोड केली. मग कागद हातात घेऊन तो म्हणाला, आलमपनाह, आज पौष कृष्ण अष्टमी है. अमावस के बाद निकले तो मुहूर्त अच्छा होगा. आज से हफ्ते के बाद निकलो, जंग में आपकी फतह हो जाएगी. ऐसा ही हो जाए. अकबर आता औरंगजेबाला भिडण्यासाठी आठवडाभराने निघणार होता. औरंगजेबाची आज्ञा प्रमाण मानून आणि पैसे घेऊन ज्योतिषाने अकबराला कुचासाठी विलंब केला होता. एवढा वेळ औरंगजेबाचे इतर सरदार येऊन त्याची फौज मजबूत होण्यासाठी पुरेसा होता. अकबराने देवराईला येण्यासाठी आणखी एक आठवडा लावला. या 15 दिवसात औरंगजेबाचे मनसबदार रात्रंदिवस घौडदौड करीत देवराईत पोहोचले. चौकूर दौडत शाबुद्दीन खान आला. उसळत उधळत मोहजम आला. धावत पळत मतलब खान आला. गरजत गरजत रहुल्ला खान आला. औरंगजेबाची छावणी मजबूत झाली. अकबरही जवळ पोचला होता. मारवाडी रजपुतांची 30,000ची बुलंद फौज त्याच्या समवेत होती. नाचगाणे, मौज मस्ती याला छावणीत जोर चढला होता. छावणी ऐशोआरामात मशगूल होती. रजपुतांचे हात औरंगजेबाशी लढण्यासाठी शिवशिवत होते. देवराईच्या जवळ दोन्ही सेना समोरासमोर आल्या. सेना एकमेकाला भिडली तर औरंगजेबाचा पराजय अटळ होता. मात्र औरंगजेबाचे आडाखेसारखे सुरू होते. शहजादा अकबराने तहूर खानाला वजीर केले होते. त्याचा सासरा इनायत खान औरंगजेबाच्या सेनेत होता. औरंगजेबाने इनायत खानला बोलावले. इनायत खान, हुजूर, तहूर खान तुम्हारा जमाई है ना? हाँ हुजूर. उसको पैगाम भेजो, बोलो उसका जनाना, बेटे, बेटियां हमारे कब्जे में है. वो अकबर को छोड़कर यहाँ आए, वरना उसके जनाने की भरे बाजार में अबरू ली जाएगी और बेटे को गुलाम करके बिका जाएगा. ये क्या कह रहे जहाँपनाह? ये तो मेरी बेटी है, ये मेरे पोते हैं. मुझे सब मालूम है इनायत खान, बस ऐसा पैगाम भेजो, कुछ भी करो, तहूर खान यहाँ आना चाहिए. ठीक है आलमपनाह, ऐसा ही होगा. इनायत खानाने एक खास दूताकरवी आपला जावई तहूर खानाला निरोप पाठवला. निरोप ऐकताच तहूर खान धास्तावला. वजिरीचे तेज त्याच्या चेहऱ्यावर खाडकन वितळले. आपल्या बायका मुलांना वाचवण्यासाठी त्यांनी रात्री औरंगजेबाकडे जाण्याचे ठरवले. उद्या बहुतेक लढाईला तोंड लागणार अशी स्वप्ने बघत शहजादा अकबराची फौज झोपली होती. तहूर खान तयार झाला. त्याने अंगात चिलखत चढवले, डोई शिरस्त्राण घातले. अकबरास अथवा दुर्गादासाला काही न सांगता तहूर खान अलगद औरंगजेबाच्या छावणीकडे चालता झाला.